राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त यवतमाळ येथे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांचे कायद्याच्या प्रक्रियेतील निपक्षता आणि संविधान विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. संविधान जागृती अभियान समिती यवतमाळद्वारे सदर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. सव्वीस जून रोजी संध्याकाळी सहा वाजता उत्सव मंगल कार्यालय यवतमाळ येथे ॲडव्होकेट सरोदे यांचे प्रख्यात विधितागण ॲडव्होकेट असीम सरोदे यांचे या विषयावर व्याख्यान होईल. या संदर्भात आज आयोजित पत्रकार परिषदेत संविधान जागृती अभियानचे संयोजक ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण यांनी माहिती दिली. यावेळी पत्रकार परिषदेत संविधान जागृती अभियान समिती यवतमाळचे जयसिंग चव्हाण, नंदू बुटे, प्राध्यापक घनश्याम दरणे, प्राध्यापक विवेक देशमुख, ॲडव्होकेट सीमा तेलगे, हरीश कुडे, संतोष ढवळे, प्रमोदिनी रामटेके, श्याम बजाज, प्रवीण पांडे, अशोक महल्ले आदी उपस्थित होते.
यवतमाळचे सुपुत्र आणि तुम्हाला सर्वांना सुपरिचित असलेले ॲडव्होकेट असीम सरोदे यांना आपण छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्त, ज्याला आपण सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा करतो, त्या प्रित्यर्थ आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो उत्सव मंगल कार्यालय इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाकरिता यवतमाळ शहरातील पुरोगामी चळवळीमध्ये काम करणारे असो, सर्व सामाजिक संघटना असो किंवा इतर सर्व क्षेत्रातील जे बुद्धिजीवी वर्ग आहे तो सर्व या आयोजनामध्ये सहभागी झालेला आहे. यामध्ये नंदूभाऊंनी आता सर्वांचे नाव घेतलेले आहे. माझ्यासोबत श्याम बजाज आहेत, आमचे आंबुलकर साहेब आहेत, यशवंतराव आंबुलकर साहेब आहेत, सय्यद सोहराब आहे, विजय लखानी आहे. आपण जर बघितलं तर समाजातील सर्व घटकांचं प्रतिनिधित्व लाभलेलं अशा प्रकारचं हे आयोजन मंडळ आहे. आणि पंडित जवाहरलाल नेहरू असो, बाबासाहेब आंबेडकर असो, यांना अभिप्रेत असलेला संपूर्ण भारताचं जे एक चित्र आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आणि आज आपण बघतो आहे की भारतीय संविधानापुढे खऱ्या अर्थाने फार मोठे आव्हानं नजीकच्या काळामध्ये गेल्या दहा वर्षापासून आपण बघतो आहे, अनुभवतो आहे. आणि महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये जर बोलतो म्हटलं तर महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या काही याचिका दाखल केल्या गेलेल्या आहेत किंवा ज्या संदर्भामध्ये आपण पाहिलंय, यामध्ये आपण माऊली मंगल कार्यालयामध्ये सुद्धा असीम सरोदेंचं एक कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या काही केसेस पेंडिंग होत्या त्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचं जे ज्याला इंग्रजीमध्ये किंवा कायद्याच्या भाषेमध्ये इंटरप्रिटेशन म्हणतात, ते त्यांनी असीम सर आपण एक नवीन विषय यासाठी घेऊन येतो आहे की या नजीकच्या काळामध्ये ज्या काही घडामोडी झालेल्या आणि इलेक्शनच्या संदर्भामध्ये आपण ज्या काही कायद्याच्या ज्या बाजू आपल्याला अनुभवायला मिळालेल्या आहेत, तर एक ड्यू प्रोसेस ऑफ लॉ नावाची संकल्पना भारतीय कायद्यामध्ये आहे. या ड्यू प्रोसेस ऑफ लॉच्या संदर्भामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की जे मराठीमध्ये ज्याचं आपल्याला माहिती की कायद्याची जी प्रक्रिया आहे ती निष्पक्ष असावी, अशा प्रकारचे संकेत कायद्यामध्ये असतात आणि त्याचं जर पालन झालं नाही तर नैसर्गिक न्यायतत्वाचं उल्लंघन होते आणि म्हणून नैसर्गिक न्यायतत्वाचं उल्लंघन होऊ नये. जर नैसर्गिक न्यायतत्वाचं उल्लंघन होत असेल तर देशातल्या नागरिकांचं स्वातंत्र्य धोक्यात येतं, देशातली निपक्षपता निप निपक्षपणा हा संकटात येतो आणि सोबतच न्याय सुद्धा आपल्याला मिळत नाही. हा अनुभव बघता आपल्याला असीम सरोदेंच्या माध्यमातून आपल्याला भारतीय संविधान, कायद्याच्या प्रक्रियेतील निष्पक्षता आणि संविधान हा विषय घेऊन असीम सरोदे आपल्या समोर येत आहे. आणि केवळ सामाजिक क्षेत्रामध्येच नव्हे तर सर्व क्षेत्रातील जे काही लोक आहेत त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आपण सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये सहभागी आहोत. पत्रकार म्हणून तर आपण सहभागी व्हावंच, परंतु भारतातले नागरिक म्हणून सुद्धा आपण या संदर्भामध्ये कार्यक्रम कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. या कार्यक्रमामध्ये आम्ही एक अभिनव असा प्रयोग करू इच्छितो की या कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारच्या ज्या काही आपण औपचारिक कार्यक्रम बघतो, अध्यक्ष असतो वगैरे वगैरे, या सर्व गोष्टीला आपण फाटा देऊ. असीम सरोदे साहेबांना पूर्ण वेळ या कार्यक्रमामध्ये लाभावा म्हणून आपण त्यांना संपूर्ण वेळ त्यांना द्यायचं ठरवलेलं आहे. यवतमाळमधले जे सिनियर मोस्ट लॉयर असतील त्यांना आपण या कार्यक्रमाचं अध्यक्षपद मानद, कारण कार्यक्रम म्हटल्यानंतर मानद अध्यक्षपद असणं आवश्यक असते, तर एखाद्या सिनियर मोस्ट लॉयरला आपण विनंती करून त्यांना या कार्यक्रमाचा अध्यक्ष बनवू. परंतु असीम सरोदेंच्या माध्यमातून हा विषय आपण समजून घेऊ. जवळपास एक ते दीड तास ते बोलणार आहेत आणि त्यानंतर संभाषणासाठी एक अर्ध्या तासासाठी आपण संधी देणार आहे की उपस्थित जे लोक असतील त्यांच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नाची उकल सुद्धा असीम सरोदे करून देणार आहे. अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम आपण आयोजित केला. या
अंतर्गत हा एक अत्यंत अभिनव अशा प्रकारचा संविधान जागृती अभियानाचा कार्यक्रम आपण उत्सव मंगल कार्यालयामध्ये सव्वीस तारखेला सहा वाजता घेतो आहे. याला नामवंत ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. तो आपला भूमिपुत्र आहे. मी थोडासा भाग्यवान शिक्षक आहे की आसिमला तीन वर्षापर्यंत दाते कॉलेजला मला शिकवायचा योग मिळाला. अजूनही माझे त्याचे चांगले संबंध आहे. वकिलीचं फारसं मला कळत नसलं तरी माझा मुलगा एक वकील आहे आणि त्याच्यामुळे मला सुद्धा याच्याबद्दल विशेषतः संविधानाची ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये तोडमरोडपणा चालू आहे. कारण आता ही पार्श्वभूमी याच्यासाठी महत्त्वाची आहे की मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की एक जुलै दोन हजार चोवीसपासून भारतामध्ये तीन अशा पद्धतीचे कायदे येऊन राहिले आहेत. म्हणजे आपलं I P C जे होतं, I P C, त्याच्यानंतर इंडियन एव्हिडन्स ॲक्ट आणि तिसरं सी आर पी सी, हे तिन्ही जे कायदे होते ते तिन्ही कायदे जाणार आहे. आणि या ठिकाणी नवीन अशा प्रकारचे भारतीय न्याय संहिता म्हणजे ज्याला बी एन एस म्हणतो, दुसरं भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि तिसरं भारतीय साक्ष्य संहिता, अशा प्रकारचे तीन नवीन कायदे म्हणजे I P C, I C R P C आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हे तीनही रिप्लेस होणार आहे. आणि याचा इफेक्ट जो आहे हा एक जुलै दोन हजार चोवीसपासून आहे. आणि याच्याबद्दल प्रचंड भारतामध्ये ओरड चालू आहे. म्हणजे भारतातल्या I A S, I P S, I R S अशा असलेल्या रिटायर्ड एकशे नऊ ऑफिसर्सनी भारताच्या पंतप्रधानांना, राष्ट्रपतींना एक पत्र दिलेलं आहे की बाबा हे जे इम्प्लिमेंटेशन आहे हे डेफर करा, हे लांबवा. कारण खऱ्या अर्थाने पार्लमेंटमध्ये या विषयावर याची पूर्ण चर्चा जी आहे ती झालेली नाही. कारण तो असा होता की जेव्हा एकशे पंचेचाळीस लोकांना पार्लमेंटमध्ये स्पीकरच्या द्वारा, तुम्हाला माहित आहे है ना, ऑब्व्हियसली आउट केलं होतं, निष्कासित केलं होतं, त्या काळामधला हा सगळा प्रकार आहे. आणि म्हणून या लोकांनी विनंती केली आहे. त्याच्यामागे टॉपचे लोक आहेत, म्हणजे जुलिओ रिबेरो पासून तर मीरा बोरवणकर आहे ना, मीरा बोरवणकर आहे, जिबेरो रिबेरो आहे, त्याच्यानंतर मी एक दोन चार नावही त्यांच्यातले टॉपचे भारतातले I P S I S officers आहेत, यांनी विनंती केली. उद्देश कसा आहे की बाबा याचं जर इम्प्लिमेंटेशन चालू झालं तर यातून जे कॉम्प्लिकेशन्स होणार आहे ते प्रचंड सिरियस आहे. हे कॉम्प्लिकेशन्स कसे होणार आहे याची आपल्याला थोडीशी कल्पना असली पाहिजे. कारण I P C चालू आहे, I R आपलं सी आर पी सी चालू आहे, त्याच्यानंतर इंडियन एव्हिडन्स ऍक्ट आहे तो चालूच आहे. वीस वीस तीस तीस वर्षापूर्वीचे जे जे केसेस आहेत त्याच्यामध्ये ऑलरेडी एफ आय आर त्या त्या काळामध्ये दाखल झालेले आहेत, त्या केसेस ऑलरेडी कोर्टामध्ये चालूच आहे. आणि त्या चालू असताना एक जुलैपासून आता नवीन पद्धतीने हा कायदा येणार आहे. म्हणजे एक जुलैच्या नंतर जे कोणते एफ आय आर दर्जवल्या जातील ते या कायद्याप्रमाणे इम्प्लिमेंट होणार आहे. सायमल्टेनियसली देशामध्ये दोन कायदे चालणार आहेत. जुन्या केसेसचे जुन्या केसेस सगळ्या I P C, C R P C आणि इंडियन एव्हिडन्स ऍक्ट प्रमाणे चालतील. त्या केसेस बऱ्याच वेळा वीस वीस तीस तीस वर्षापर्यंत भविष्यात कोर्टात चालतील. सायमल्टेनियसली त्याच्यातल्याच काही लोकांना नवीन कायद्याच्या अंतर्गत जेव्हा त्यांच्यावर एफ आय आर किंवा काही हे होतील तर एकाच वेळेस दोन्ही कायदे सायमल्टेनियसली चालायची शक्यता आहे. आणि भारताच्या न्यायव्यवस्थेमध्ये प्रचंड अशा प्रकारचा हॅवॉक, एक मेस निर्माण व्हायची शक्यता आहे. त्यामुळे अशा पार्श्वभूमीवर आपल्याला एखाद्या नामवंत वकिलाकडून याच्या संदर्भात किंवा बाकीही त्यांनी जे सांगितलं म्हणजे कायद्याच्या प्रक्रियेतली निष्पक्षता जी आहे संविधानाच्या बद्दल आपण ऐकून घेणं अत्यंत आवश्यक आहे.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.